नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. गुढीपाडवा दोन हजार पंचवीस. तर आता अवघ्या थोड्या दिवसावरच गुढीपाडवा आला आहे. तर गुढी कशी उतरावी आणि गुढीसाठी वापरलेल्या साहित्याचं न नंतर काय करावं हे आज आपण पाहणार आहोत. हिंदू नववर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्याच्या गुढीपाडवा दोन हजार पंचवीस सणापासून होते. यंदा म्हणजेच तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रविवारी नवीन हिंदू नववर्षाची सुरुवात होत आहे. चैत्र शुक्ल प्रतिपदेला गुढीपाडवा साजरा केला जातो. या दिवशी सकाळी सर्व घरांवर गुढ्या उभारल्या जातात. नवीन वर्षाची सुरुवात यशाने व्हावी, यशाची गुढी उंचच राहावी अशी इच्छा या दिवशी व्यक्त केली जाते. या दिवशी विधिवत पद विधिवत पद्धतीने गुढी उभारणं आणि उतरवणं महत्त्वाचं असतं. गुढी कशी उभारावी हे आपण पाहिलंच, आता ती उतरावायची कशी हे जाणून घेणार आहोत. गुढी कशी गुढी कधी उतरावी? गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सकाळी गुढी उभारलेली असते, त्याच दिवशी संध्याकाळी सूर्यास्ताच्या पूर्वी गुढी उतरवायची असते. गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्यास्ताची वेळ ही सायंकाळी सहा वाजून चोपन्न मिनिट आहे. त्यामुळे त्याआधीच तुम्हाला गुढी उतरावी लागणार आहे. सकाळी गुढी उभारताना आपण ज्या प्रकारे गुढीची पूजा करतो तशाच प्रकारची विधिवत पूजा गुढी उभार उतरवताना करायची असते. गुढी कशी उतरावी? गुढी उतरवताना आरतीचं ताट करून घ्यावं. ताटात गंध, फूल, अक्षता, हळदी कुंकू, निरांजन लावून घ्यायचं आणि उदबत्ती लावायची. गुढी उतरवण्याआधी गुढीची पूजा करून घ्यावी. दुपारी गोडाचा नैवेद्य दाखवून संध्याकाळी पुन्हा हळद कुंकू फूल वाहून गुढी उतरावी उतरवली जाते. गुढी उतरवण्याच्या पायऱ्या सविस्तर आता आपण जाणून घेणार आहोत. एक, सर्वप्रथम गुढीला कुंकू लावा. दोन, त्यानंतर गुढीला धूप चंदन दाखवा, अगरबत्ती लावा आणि आरती ओवाळा. तीन, यानंतर गुढीला गोडाचा नैवेद्य दाखवावा. चार, गुढी उतरवताना तुम्ही साखरेचा नैवेद्यही दाखवू शकता. पाच, यानंतर गुढीला नमस्कार करा आणि गुढी उतरवा. गुढी उतरवल्यानंतर गुढीच्या साहित्याचं काय करावं हे पाहू. गुढी खाली उतरवल्यानंतर त्याचे सर्व साहित्य योग्य पद्धतीने हाताळणं जाणं गरजेचं आहे. गुढीला वापरण्या वापरण्यात आलेली कडुलिंबाची पानं आणि हार तुम्ही पाण्यात विसर्जित करू शकता. जवळपास असलेल्या नदी किंवा तलावात तुम्ही ते विसर्जित करू शकता. कडुलिंब तुम्ही धान्यामध्ये देखील मिसळू शकता. त्यानंतर साखरेच्या गाठीची माळ प्रसाद म्हणून खाल्ली जाते. गुढीला वापरण्यात आलेला कळश तांब्या देव्हारात किंवा योग्य ठिकाणी ठेवावा. नंतर पूजेसाठी पुन्हा तुम्ही तो वापरू शकता.
गुढीसाठी वापरलेली साडी किंवा ब्लाऊज पीस घरातील स्त्रिया वापरू शकतात. गुढीसाठी वापरलेले वस्त्र छोटे असेल तर ते मंदिरात दान करू शकता. गुढीसाठी वापरलेली काठी स्वच्छ धुवून पुसून घरात वापरू शकता. रांगोळी वाहत्या पाण्यात सोडावी आणि निर्माल्य योग्य ठिकाणी विसर्जित करावं. आणि गुढीजवळ ठेवलेला नैवेद्य गायीला अर्पण करावा. अशा प्रकारे आपण पाहिलं की गुढी कशी उतरावी आणि गुढीसाठी वापरलेल्या साहित्याचं नंतर काय करावं, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहिल्या. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.